Audio Jungle. Audio Jungle.
ज्ञानदीप विद्यालयात पार पडली विज्ञान प्रदर्शनी. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समितीने केले होते आयोजन. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीसच्या वतीने सुंदरखेड भागातील ज्ञानदीप विद्यालयात आठ एप्रिलला विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनीचे उद्घाटन बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी केले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष विष्णू उबाळे हे होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून प्रदीप जाधव, संजूभाऊ हाडे, वैभव इंगळे, राजेश मोहोळे, चंद्रकांत बगाडे, गोपाळ निळकंठ, अनंता लहासे तसेच महात्मा फुले उत्सव समितीचे अध्यक्ष आशिष लहासे सोबतच रंजनाताई पवार, सुभद्राताई इंगळे, योगिता इंगळे, कीर्ती चौधरी, प्रीती डांगे, प्रीती खंडारे, वंदना निळकंठ, पूजा लहासे, ज्योती रोठेसह इतर उपस्थित होते. महात्मा ज्योतिबा फुले नसते तर आज मुली शिक्षणाच्या प्रवाहात नसत्या आणि म्हणूनच महात्मा फुले तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपण वाचले पाहिजेत, अंगीकारले पाहिजेत असे आवाहन यावेळी उद्घाटक म्हणून मार्गदर्शन करताना ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी केले.
जर तुम्हाला समोर जायचं असेल तर जोपर्यंत तुमचं करिअर अचिव्हमेंट होत नाही तोपर्यंत तुम्ही मोबाईलपासून दूर राहा. जास्तीत जास्त पुस्तक रीडिंग करा. तुमच्या शाळेमध्ये लायब्ररी आहे का? कोण कोण वाचते पुस्तक? एवढे वाचतात पुस्तक? कुठले कुठले पुस्तक वाचता सांगा मला. तू सांग बरोबर, कुठलं पुस्तक वाचते तू? तूच तूच मागे बघितलं ना तू? राहू उभी तू. तू तीन नंबर आहे तू. एक दोन तू राह. कुठले कुठले पुस्तक वाचले? तूच तूच बरोबर आहे.